नाश्त्याला गोडाचा शिरा खायला कोणाला बरं नाही आवडणार? तर आज आपण करतोय रव्याचा शिरा, पण अगदी माव्यासारख्या चवीचा आणि खूप वेगळ्या पद्धतीने हा आपण शिरा करणार आहोत. करायला अतिशय सोपा आणि खायला एकदम भन्नाट असा हा शिरा तुम्ही याआधी कधीच केला नसेल. तुम्ही एकदा जर असा माव्यासारख्या चवीचा आणि दाणेदार असा शिरा कराल तर नेहमीची पद्धतसुद्धा विसरून जाल, इतका करायला हा सोपा आहे. याची कृती नेहमीच्या शिऱ्यापेक्षा थोडी वेगळी आहे आणि चवसुद्धा. सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच मी 2 वाटी दूधही घालून घेतलेलं आहे. दुधासोबत मी थोडीशी त्यावरची सायही घातलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने हलवून घेऊन एक 5 ते 10 मिनिटं त्याला असंच झाकून ठेवून देऊयात. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेऊन त्यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स आपण कट करून त्यामध्ये तळून घेऊयात. अगदी काही सेकंद हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. याचा कलर जेव्हा थोडासा गोल्डन ब्राऊन व्हायला लागतो तेव्हा आपण हे काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स वरून टाकण्यापेक्षा असे तुपात जर आपण परतून घेतले तर त्याला खूप सुंदर असं एक चव येते. हे पहा किती खरपूस असे आपले ड्रायफ्रूट्स तळले गेलेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच तुपामध्ये थोडेसे मनुकेही परतून घेऊयात. मनुके काही सेकंदमध्ये छान फुलतील, मग आपण तेही काढून घेऊयात. आता या तुपामध्ये आपण 1 वाटी साखर घालून घेऊयात. साखरेचं आपल्याला एकदम ब्राऊन असं कॅरेमल करायचं आहे, त्यामुळे तुपामध्ये ही साखर अगदी 2 ते 3 मिनटं छान परतून घेतली की त्याचा कलर एकदम ब्राऊन असा बनतो आणि कॅरेमलमुळे आपल्या शिऱ्याला एक मस्त कलर तर येतोच, पण त्याची टेस्टही अप्रतिम अशी लागते. हे पहा आपली साखर आता छान विरघळत आलेली आहे. फक्त आपल्याला ही चमच्यानी सतत हलवत राहायची आहे, म्हणजे ती खाली बुडाला लागणार नाही. हे पहा आपलं कॅरेमल काय मस्त असं बनलेलं आहे आणि त्याचा कलरसुद्धा काय सुंदर आलेला आहे. आता याला एक छान उकळी आली की यामध्ये आपण मगाशी भिजत ठेवलेलं रवा आणि दुधाचं मिश्रण घालून घेऊयात. दुधामुळे हे मिश्रण आपल्याला फाटल्यासारखं वाटेल, पण त्यामुळे अगदी सुंदर आणि माव्यासारखी अशी चव आपल्या या शिऱ्याला येते. हे मिश्रण लगेचच आपण चमच्याने हलवून घेऊयात. याच्या अजिबातही गुठळ्या होत नाहीत. 1-2 मिनिट चमच्यानी छान हलवून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि शिऱ्याचा कलर तर बघताय ना, काय सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या शिऱ्याला. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स जे तळून घेतले होते ते घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्स टाकून झाल्यावर थोडंसं हलवून घेऊन त्यामध्ये परत एकदा अर्धी वाटी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे, कारण कॅरमल केल्यामुळे त्याचा गोडपणा थोडासा कमी होतो, त्यामुळे परत एकदा वरून आपण थोडीशी साखर घालून घेऊयात.
आणि आता 1-1.5 मिनटं साखर छान हलवून घेऊन आपण यामध्ये विरघळून घेऊयात. आणि सगळ्यात शेवटी वेलचीची पूड टाकून आपला हा मस्त दाणेदार आणि अगदी माव्यासारख्या चवीचा शिरा तयार झालेला आहे. हा मस्त गरमागरम शिरा सर्व करताना वरून थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप टाकायचे आणि थोडंसं हवं असेल तर साजूक तूप ओतायचं आणि आपला शिरा खाण्यासाठी तयार आहे. काय मग कशी वाटली आजची रेसिपी? तोंडाला पाणी सुटलं असेल ना शिरा बघून? तर बघत काय बसलाय, किचनमध्ये जा आणि लगेचच हा मस्त माव्यासारख्या चवीचा शिरा करायला घ्या. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपले बाकीचे व्हिडिओही नक्की आवर्जून पहा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.